आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik च्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पोलीस अंमलदारांनी शहरातील मोटरसायकल चोरीचे तीन गुन्हे उघडकीस आणत आरोपीकडून चार मोटरसायकली हस्तगत केल्या आहेत. त्याची किंमत एक लाख पाच हजार रुपये एवढी असून गोपनीय माहितीवरून रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार मोटरसायकल चोरटे हे गोदावरी नदीवरील श्री रामदास स्वामी पुलाजवळ टाकळी रोड येथे चोरीच्या मोटरसायकली विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळताच वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचत सौरव रामा सातोडे व सागर सदावर्ते यांना ताब्यात घेत विचारपूस केली असता त्यानंतर त्यांनी उपनगर व मुंबई नाका परिसरातून मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस स्टेशनकडे वर्ग करण्यात आले आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, शंकर काळे, राजाभाऊ गांगोडे, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, गुलाब सोनार, संजय सानप, प्रकाश बोडके, मनोहर शिंदे, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, महेश खांडबाहले, तेजस मते आदींनी केली. AKP news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, Nashik.